ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायला हवा. त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिली. हिचा रोजचा नेम असे, दिवे घासावे, तेल वात करावी आणि ते छान लावावे. खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याचप्रमाणे ही घरातून निघून गेल्यावर हे सारं बंद पडलं. पुढे आषाढ अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला थांबला. तिथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चाललेली आहे. सगळ्यांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा आला. तो म्हणाला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही बघा. मी दरवर्षी दिव्यात मुख्य असायचा. माझा थाटमाट जास्तीच असायचा. त्या मला यंदा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सगळ्या दीपकांनी विचारलं, पण असं होण्याचं कारण तरी काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घेतला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायला हवा. रात्री त्या उंदरांनी तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. तिला घरातून घालवून दिली. म्हणून म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. ती जिथे असेल तिथे अगदी खुशाल असो. असं म्हणून तिला दीपकांनी आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजांनी श्रवण केला. आपल्या सुनेचा काही अपराध नाही अशी त्याची खात्री झाली.
तो घरी आला आणि कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे का म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखत्यारी दिली. ती सुखात रामराज्य करू लागली. जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसाच तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. शुभम भवतु.